सर्वांना क्रांतिकारी जय भीम मित्रांनो. सुप्रसिद्ध गायक, सर्वांचे लाडके, परिचयाचे आणि कट्टर जय भीम समजले जाणारे आमचे आनंद शिंदे साहेब यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी जाताना स्पॉट झाल्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये किती सत्यता आहे हे म्हणजे आनंद शिंदेनाच माहिती आहे, पण सरळ सरळ दिसतंय. त्याच्यामध्ये गाणंसुद्धा त्यांच्याच आवाजामध्ये रेकॉर्ड केलेलं गाणं त्याच्यामध्ये बॅकग्राऊंडला लावलेलं आहे गणपती उत्सवाचं. तर काहींचं म्हणणं असं आहे की आनंद शिंदे हे कलाकार आहेत आणि कलाकारांना जात धर्म पंथ नसतो, ते सर्व धर्मांशी हितसंबंध जोपासतात. ते मंदिरात जाऊ शकतात, मस्जिदमध्ये जाऊ शकतात, चर्चमध्ये जाऊ शकतात, बौद्ध विहारात जाऊ शकतात, तर नक्कीच जाऊ शकतात, कलाकार म्हणून जाऊ शकतात. पण आनंद शिंदे हे एक कलाकार नंतर झाले, त्याच्या आधी एक बौद्ध समाजाचे सभासद, एक आवडते गायक हे देखील तितकंच खरं आहे. कारण आनंद शिंदे जेव्हा कोणी नव्हतं, जेव्हा झिरो होतं, तेव्हा त्यांनी बाबासाहेबांची भीमगीतं गाऊन ते मोठे झालेले आहेत. त्यांना ओळख ही बाबासाहेबांची गाणं गाऊन मिळालेली आहे. त्यांना आधी कोण ओळखत होतं की नाही ओळखत होतं ह्या खूप वेगळा प्रश्न आहे, कारण त्यावेळी मी देखील जन्माला आलो नव्हतो आणि मी जेव्हा आनंद शिंदेची गाणी ऐकायला सुरुवात केली तेव्हा थोडासा लहानच होतो. पण हा झाला हिस्ट्रीचा प्रश्न. पण आनंद शिंदेची ओळख ही बौद्ध समाजापासूनच निर्माण होते आणि बौद्ध समाजापर्यंत संपणार आहे. कारण आनंद शिंदेनी आपल्या गाण्याच्या माध्यमातून बाबासाहेबांची चळवळी पुढे नेण्याचं काम केलेलं आहे आणि ते प्रत्येक बौद्ध समाजातील माणसाने केलं पाहिजे, त्याचं कर्तव्य आहे. कारण बाबासाहेबांनी आपल्यावर जे उपकार केले त्याची परतफेड आपण एका जन्मामध्ये करू शकत नाही. त्यामुळे जे आपल्या वाट्याला येईल, जे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे काही काम येईल ते चळवळीसाठी करणंच म्हणजेच बाबासाहेबांचे उपकार फेडण्यासारखं आहे. तर ते आनंद शिंदेने केलेलं एवढं काही मोठं काम नाही आहे, त्यांचं ते कर्तव्य होतं. त्यातून त्यांनी अमाप पैसा देखील कमवलेला आहे. बौद्ध समाजात त्यांना कार्यक्रम देऊन झिरोचं हिरो देखील बनवलेला आहे. तेवढी प्रसिद्धी, पैसा, प्रॉपर्टी सर्व काही दिलेलं आहे आणि आजही देत आहे. आणि आजही त्यांच्या कार्यक्रमाला लाखोचा खर्च होत आहे, लाखोचं मानधन भेटत आहे, तर त्यांच्या ते कलासाठी भेटत आहे, तर एक वेगळा प्रश्न आहे. पण आनंद शिंदेनी जे त्यांच्या मुलाबाळांचं जे करिअर घडवलेलं आहे हे देखील बाबासाहेबांच्या कृपेने आणि बौद्ध समाजाच्या पैशातूनच घडवलेलं आहे. कारण जेव्हा आनंद शिंदे झिरो असतील तेव्हा त्यांनी फक्त आणि फक्त बाबासाहेबांची आणि भीमगीतं गायली असतील. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये भीमगीतं गाऊन ते मोठे झाले असतील. हा एक मानण्यासारखाच विषय आहे. तर आनंद शिंदेनी कुठे जायला पाहिजे, कुठल्या मंदिरात गेलं पाहिजे किंवा मस्जिदमध्ये गेलं पाहिजे, हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण ते एक लेवल असते आणि आनंद शिंदे हे समाजाचे नेतृत्व करतात. बौद्ध समाज हा त्यांच्याकडे एक आशेने बघत असतो, एक बाबासाहेबांचा पाईक, बाबासाहेबांचा सच्चा गायक म्हणून त्यांच्याकडे बघत असतो. तर त्यातूनही देखील त्यांना त्यांचे फॉलोअर्स असतात. तर हे फॉलोअर्स कुठेतरी बौद्ध समाजाचे 90% तरी फॉलोअर्स असतात, बौद्ध समाजाचे असतात. तर हा बघण्याचा दृष्टिकोनही देखील तेवढाच बदलतो. तर आनंद शिंदेनी जे लालबाग चरणी नतमस्तक झालेले आहेत किंवा गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतलेला आहे, तो आधी का नाही घेतला असा एक प्रश्न उपस्थित होतो. जेव्हा सक्सेस होतो आपण त्यावेळीच आपण जो आपल्यासाठी उपकार करतो त्यांना आपण विसरून आपण वा मार्गाला किंवा आपल्या मर्जीने जे करायचं ते करतो, असा देखील प्रश्न उपस्थित निर्माण होतो. हे खूप चर्चेचे विषय झालेले आहेत, कारण याच्यामध्ये बाबासाहेबांची जी चळवळ आहे हे देखील त्याच्यामध्येच संबंधित आहे. आनंद शिंदेने राजकारणात आले, मग ते कोणत्या पक्षातून आमदारकीसाठी गेले हा देखील खूप मोठा चर्चेचा विषय ठरला होता त्यावेळी. तर तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न होता, त्यातून त्यांना आमदारकी मिळाली किंवा नाही मिळाली हा देखील मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि ज्या पक्षांसोबत गेलं त्या देखील पक्षाने त्यांना फसवलेलं आहे, हे सर्व आंबेडकर आणि बौद्ध समाजाला माहिती आहे. पण आताचा विषय असा आहे की लालबागच्या चरणी हे आनंद शिंदे आताच का गेले? कोणतं चित्रपटाचं प्रमोशन होतं का, गाण्याचं प्रमोशन होतं का, हा देखील मुद्दा पुढे आला पाहिजे. आणि आनंद शिंदेनीच याच्यावर स्पष्टीकरण दिले पाहिजे की त्यांनी लालबागच्या चरणी नतमस्तक होण्याचा निर्णय का घेतला. कारण याच्यामध्ये तुमच्याकडे बौद्ध समाज हा आशेने बघत असतो आणि बौद्ध समाज हा तुम्हाला फॉलोस करत असतो. त्याच्यामुळं बौद्ध समाजाला नक्कीच दुःख होत असेल, त्यांना खटकत असेल की आनंद शिंदे एवढं वर्ष का गणपतीला गेले नाही, आताच का गणपतीला दर्शनासाठी गेले, मग आनंद शिंदे चोरी छुपे त्यांच्या घरी गणपती तर नाही ना बसवत, असा देखील प्रश्न निर्माण होतो. कारण आपण जेव्हा बौद्ध समाज अग्रेसर होतो, जेव्हा दलितांवर अन्याय अत्याचार होतो तेव्हा बौद्ध समाजच पुढे असतो, रस्त्यावर उतरणारा, आंदोलन करणारा, केसेस घेणारा अंगावर. <clears throat> त्यामुळे आपण जेव्हा समाजाचे नेतृत्व करतो त्यावेळी आपण काय करतो काय नाही करत याचे भान ठेवलं पाहिजे. आणि नक्कीच आनंद शिंदे आज खूप मोठे व्यक्तिमत्व आहे, तर ते काय करत असेल, कधी करत असेल हे त्यांचं त्यांना भान असेल, त्याच्या मागे त्यांचा विचार असेल, पुढे होणाऱ्या परिणामाचा देखील ते विचार करत असतील. तर नक्कीच आनंद शिंदे लालबागच्या चरणी गेले की नाही गेल्या पडताळणीचा भाग झाला. आणि हा व्हिडिओ खरा की खोटा हा सोशल मीडियावर व्हायरल होतो, हा व्हिडिओ खरा की खोटा हा देखील विचार करण्यासारखा भाग आहे. तर नक्कीच जे माझा व्हिडिओ बघत असेल ते माझे भीमसैनिक किंवा बौद्ध समाज, आंबेडकरी समाज यांनी खाली तुमच्या प्रतिक्रिया व्यक्त करा की आनंद शिंदेनी जे लालबागच्या जे नतमस्तक झाले ते चुकीचे केले की बरोबर केले. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि आमचा काही असा आरोप नाही आहे की आनंद शिंदेनी लालबागच्या जाऊन नतमस्तक व्हावे की ना व्हावे, हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. फक्त एवढंच मत आहे की आम्ही बौद्ध समाजाचे असल्यामुळे आम्ही हा व्हिडिओ बघून आम्हाला दुःख होत आहे की जे बाबासाहेबांचे चळवळ चालवणारे आपल्या गाण्यातून आज धार्मिक किंवा हिंदू धर्मातील देवतांच्याकडे दर्शनासाठी जात आहेत, तर हे बौद्ध समाजाच्या सदस्याला खूप खटकत असेल आणि ते खटकलेलं आहे. तर याचे स्पष्टीकरण देखील आनंद शिंदेने द्यावं आणि आपल्या त्यांचा काही मुद्दा असेल, त्यांचं काही मत असेल, ते नक्कीच त्यांनी व्यक्त व्हावं. जय भीम.